दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत नितेश राणेंना असलेले अठ्ठावीस हजारांची लीड तोडून आणखीन दहा हजार मतांची लीड लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांना देणार असल्याचा दावा युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला. यावेळी देवगड तालुका प्रमुख जयेश नर, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, देवगड युवासेना तालुका प्रमुख फरीद काझी, समन्वयक तेजस राणे, गुरु पेडणेकर, उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, प्रकाश वाघेरकर, सचिन पवार, कलमठ शहर प्रमुख धीरज मेस्त्री, प्रतीक रासम, चेतन गुरव, विभाग प्रमुख सिद्धेश राणे, किरण वर्दम, बबन मुंगेकर, सोहम वाळके, जिल्हा समन्वयक राजू राठोड आदी उपस्थित होते.
खासदार यांना म्हणजे मागच्या वेळच्या इलेक्शनमध्ये बी जे पी ज्यावेळी ह्या कणकवली मतदारसंघामध्ये उभी राहिली नितेश राणेंच्या माध्यमातून, त्यावेळी त्यांना जवळजवळ टोटल मतं होती एक लाख पन्नास हजार सहाशे साठ. त्यापैकी नितेश राणेंना चौऱ्याऐंशी हजार पाचशे चार पडली आणि सतीश सावंत यांना, आमचे शिवसेनेचे उमेदवार होते सतीश सावंत यांना छप्पन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी पडली. म्हणजे अठ्ठावीस हजार एकशे सहासष्ट एकशे सोळाचं लीड होतं. ते तोडून आम्ही कमीत कमी दहा हजारचं मताधिक्य या मतदारसंघामध्ये, कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार विनायक राऊतला मिळवून देणार ह्याचा आम्ही उल्लेख करतो. आज ह्या गाव दौऱ्यानंतर ह्या दहा हजारचं कमीत कमी मताधिक्य खासदार विनायक राऊत निवडून देण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील असणार. त्याच्यामध्ये बेसिक सेना असेल, युवा सेना असेल, आम्ही सगळे सगळेजण ह्या प्रयत्न करणार. गावच्या ठिकाणी जी काही प्रचार यंत्रणा राबवायची असेल ते त्या गाव दौऱ्यामध्ये ठरेल खरं म्हणजे. आणि ह्या सर्वच गोष्टी करत असताना तुम्हाला माहिती आहे की सगळे स्टेटमेंट द्यायला नितेश राणे पुढे असतात. माझा दुसरा मुद्दा एक आहे की
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.